नमस्कार, आज मी कोल्हापुरी कुर्मा करत आहे. तर त्यासाठी मी पहिल्यांदा दोन किलो बटाटो घेऊन ते स्वच्छ पाण्याने धुवून कुकरला तीन शिट्ट्या त्याच्या मी काढत आहे बरं का. आज मी पस्तीस तीस ते पस्तीस माणसासाठी कुर्मा मी करत आहे. तर हा फ्रीजरचा जो आपल्याला वाटाणा मिळतो आहे तो दोन पाकीट मी घालतो आहे. तर त्यासाठी दोन्ही पाकीट फोडून मी थंड पाण्यात ते नॉर्मल टेम्परेचरला यासारखं करून मग घेत आहे. आता हे सगळं थंड पाण्यात हा सगळा वाटाणा मी घालणार आहे, म्हणजे रूम टेम टेम्परेचरचं जे आपलं असते नॉर्मल पाणी त्यात. हा फ्लावर आहे तो स्वच्छ नीट करून मी घेतलेला आहे. आणि हा वाटाणा जो आपण धुवून घेतला आहे तो काय पातल्यात तुम्ही एक उकळी काढत आहे त्याला, ह्याला काय जास्त शिजवायला लागत नाही. त्यात मग थंड पाणी घालून मी ते नॉर्मल करत आहे. आणि त्याच पातल्यात मी परत हा फ्लावर शिजायला टाकला आहे. ह्याला पण मी एक उकळी काढून घेतल्या बरं का. ह्यातलं पाणी पण आम्ही आता काढतोय. फक्त एकच उकळी द्यायची बरं का. आता त्यासाठी लागणार हे आठ ते नऊ टोमॅटो घेतला आहे, दोन इंची आलं घेतलेलं आहे. आणि ह्या बटाट्यात आता मी काय करते, सगळं पाणी काढून मी नितळत ठेवला आहे. आता ह्याला पण एक उकळी आल्या बरं का फ्लावरला. ते गॅस बंद केला आहे मी. आता ही कोथिंबीर आणि हे सगळं आता मी बारीक बारीक चॉप करून घेतो आहे. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, आलं हे सगळं बारीक करून घेते. तर ह्या भाजीसाठी मी दीडशे ग्रॅम काजू आणि पन्नास ग्रॅम खसखस अर्ध्या तासाकरता मी भिजत घातली होती बरं का, त्याची पेस्ट करणार आहे. आता एका मोठ्या पातल्यात मी तेल घालून घेते फोडणीकरता. चार पळ्या तेल मी घातलेले आहेत, आपलं रिफाईंड ऑइल. तेल गरम झालं की त्यात मोहरी टाकून घ्यायची, जिरे टाकून घ्यायचे. जिरे मोहरी चांगले तडतडले की मग जे मी चॉप केलेला कांदा आणि बटाटा आहे, टोमॅटो आहे, तुम्ही त्या तेलात घालताय. आता हे हे जे आपण चॉप केलेलं आहे कांदा आणि टोमॅटो, हा एकसारखा परतत राहायचं बरं का. एकसारखा एकसारखा त्याला एकसारखा ढवळत राहायचं, म्हणजे ते सगळ्या बाजूनं की नाही ते एकदम छान शिजून निघते तेलात. हे फोडणी आता ह्या भाजीत फक्त काय आहे तर भाज्या चॉप करणे आणि मसाला चांगला भाजून घेणे, ह्या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आता ह्यात मी चवीपुरतं मीठ आणि एक बारक्या चमच्यानं चमचाभर हिंग घालतोय.
असं हे मिश्रण वरच्यावर परतत राहायचं बरं का. हा काजू आता भिजून झाला आहे बरं का अर्धा तासाकरता. आणि खसखस खसखस मी पन्नास ग्रॅम वापरल्या, काजू दीडशे ग्रॅम वापरला आहे. तर आता ते मिक्सरच्या भांड्यात मी ही पेस्ट करून घेतो बरं का. आता उरलेलं जे पाणी आहे त्याचं भिज भिजलेलं काजूचं आणि खसखसचं ते एका भांड्यात मी काढून घेतो आहे. ग्रेव्ही करताना लागणारं पाणी मी हेच वापरेन, म्हणजे भिजल्यामुळं त्याचा अंश सगळा त्या पाण्यात उतरलेला असतो आहे, ते वाया नाही घालवायचं. आता ह्याची बारकी मी पेस्ट करून घेते बरं का, एकदम सुपर फाईन बारीक करून घ्यायचं आहे. आणि आपण जे आता कांदा आणि टोमॅटो टाकला आहे त्यात ही पेस्ट मी हे बघा ही पेस्ट मी आता टॅमॅ टोमॅटो आणि कांदा आपला जे शिजत आपण टाकलं आहे तेलात त्यात टाकून घेते मी. आता इकडे उरलेला बटाटा बारीक करून घेऊन तो पण मी ह्यात आता पेस्ट टाकलेली आहे बरं का, शिजायला टाकले हे. आणि त्याच भांड्यात मी लसूण घेतलं आहे पंधरा ते सोळा कुड्या आणि हे आलं आलाचे बारके बारके चॉप करून त्यात मी घालतो आहे. आणि मी ह्यासाठी पूर्ण भाजीसाठी दोन नारळ ओले फोडले आहेत बरं का, ते पण मी बारीक करून घेते असं मिक्सरला. एकूण वेळा ह्या पूर्ण भाजीला चार वेळा मला हे मिक्सरचं भांडं लावायला लागलं. एकदा काजू आणि खसखसची पेस्ट केली आणि खोबरं, कोथिंबीर, आलं आणि लसूण ह्याची पेस्ट मला तीन वेळा करायला लागली. असं बारीक बारीक चॉप करून मी ते आता जसं जसं होईल हे बघा असं तेल सुटते बरं का ह्याला. हे हे पूर्ण असं एवढं चांगलं भाजून घ्यायचं की त्या मसाल्यालाच अंगचं तेल सुटायला पाहिजे. हे जसं होईल तसं मी त्यात टाकत चाललो आहे बरं का. मिक्सरला लावायचं, पेस्ट झाली की त्यात टाकायचं, त्याच्यात फोडणीत मसाला शिजता शिजताच माझं चाललं आहे काम हे. हे बघा ही पेस्ट पण आता मी टोमॅटो आणि कांद्याच्या त्या पातल्यात टाकत आहे. एकदा हा कुर्मा माझ्या पद्धतीनं करून पहा. माझ्या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करा.
आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता सगळंच ह्या भाज्या आपण ज्या उकडून घेतलेल्या आहेत, फ्लावर, वाटाणा, बटाटा, हे सगळे ह्या भाजीत आता ह्या सगळ्या भाज्या ह्या फोडणीत आपण मिक्स करून घ्यायच्या. त्या अगदी एक एकजीव खालीवर खालीवर करून घ्यायच्या आणि आपल्याला ज्या प्रमाणात पाणी पाहिजे त्या प्रमाणात ते गरम पाणी घालून घेऊन थोडंसं तिखटाचं आणि मिठाचं टेस्ट करून लागत असं वरून घालून घ्यायचं. अशी भाजी आपली तयार झालेली आहे बरं का. तुम्हाला जर ही भाजीची पद्धत आवडत असेल, आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करा बरं का आणि माझ्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता हे सगळं पाणी मी त्या भाजीत वापरते बरं का. आता ही भाजी जवळजवळ शिजत आलेली आहे बरं का. आपण सगळंच उकडून घेतलेलं आहे.